नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनीषा कॉर्नर मराठीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत संध्याकाळच्या जेवणासाठी एक खास रेसिपी जी झटपट तयार होते आणि खायलासुद्धा तेवढी भन्नाट लागते आणि बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी झणझणीत मोड आलेल्या मुगाची आमटी किंवा भाजी तुम्ही म्हणू शकता. संध्याकाळच्या जेवणामध्ये हा सुद्धा ऑप्शन आहे की झटपट होते आणि कमी साहित्यात होते. वेगळी भाजी बनवण्याचा जर कंटाळा आला असेल तर अशी झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर रेसिपीज आवडत असतील तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईकसुद्धा करा आणि रेसिपीज ट्राय केल्यानंतर ना कमेंटसुद्धा करत जावा. त्यासाठी एक वाटी मूग मी भिजवून त्याच्यातले पाणी काढून नंतर ते एका टोपात झाकून ठेवलेले, तर तुम्ही बघू शकता किती छान मोड आलेले आहेत. आता आपण बघूयात भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. तर मी इथं मोठे 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी कोथिंबीरसुद्धा देठासहित घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि अद्रकसुद्धा 1 इंच होईल एवढंसं घेतलं. त्यानंतर ना धने, जिरे आणि सफेद तीळ घेतलेले आहेत आणि खोबरंसुद्धा पातळ काप करून घेतलेलं आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवलेला. आणि हो, ह्या पद्धतीने जर तुम्ही मोड आलेल्या मुगाची आमटी किंवा भाजी बनवली तर तुमची भांडीसुद्धा अजिबात पडणार नाहीत, कारण सर्व काही एकाच कुकरमध्ये होणार आहे. आपल्याला कांदा छान असा थोडंसं तेल टाकून छान कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडासा कांदा भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण आणि खोबरं जे आपण पातळ करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं अगोदर. ते सुद्धा छानपैकी भाजून घ्यायचं, 1 मिनिटभर होईल. मसाले चांगले भाजले गेले की आपल्या भाजीला चवसुद्धा तेवढी सुंदर येते. कांदा, खोबरं, लसूण छान भाजून झालं की त्याच्यामध्ये आपण आता 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. तर मी इथं 5 मिरच्या घेतलेल्या आहेत ज्या की जास्त तिखट आहेत त्या, कारण आमच्या घरी जास्त तिखट खायला आवडतं. त्यासुद्धा भाजून घेतल्यानंतर थोडीशी मध्ये जागा करायची, त्याच्यामध्ये तीळ, जिरं आणि जे धनं घेतलं होतं ते भाजून घ्यायचं. त्याला जास्त वेळ लागत नाही, तर लगेच ते भाजलं जाते. हे सर्व भाजले की आपण लगेच गॅस बंद करायचा आणि हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. सर्वात अगोदर मी कोथिंबीर घेतलेली आहे देठासहित, का तर देठात खूप पौष्टिकता असते आणि ती पौष्टिकता आपल्या भाजीत उतरली की भाजी खूप चविष्ट होते. त्याच्यानंतर जो काही थंड झालेला मसाला होता जो आपण फोडणीसाठी बनवलेला आहे तो घ्यायचा मिक्सरच्या भांड्यात आणि थोडंसं पाणी टाकून छान बारीक असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. जेवढं कमी पाणी टाकून तुम्ही हा मसाला बनवचाल, बारीक करचाल तेवढाच भाजण्यासाठी सुद्धा सोपा पडतो. तर मी कमीत कमी होईल एवढं पाणी टाकून बारीक केलेलं आहे.
त्याच कुकरमध्ये आता 2 पळी तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 ते 3 कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची. एक टोमॅटो कापून घ्यायचा लालसर झालेला, तो सुद्धा भाजून घ्यायचा. तो भाजला की लगेच त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं. त्यानंतर ना थोडंसं हिंग 1 मिनिटभर परतायचं आणि जो आपण मसाला मिक्सरमधून बारीक केलेला आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. छान म्हणजे जोपर्यंत मसाल्याला आपला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला छान भाजला जात नाही. तर आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तेल आणि छान मसाला भाजलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जे मूग आहे ते मूग टाकून घ्यायची. मूगसुद्धा 1 मिनिट 1.5 मिनिट होईल एवढं भाजून घ्यायची, कारण तिलासुद्धा नंतर तेल सुटायला लागतं. तर आपली मूग छान भाजली जाते. आणि कसं आहे ना, कडधान्य हे छान शिजलं गेलं पाहिजेत, नाहीतर कच्चे कडधान्य आपण शिजवून खाल्ले की ॲसिडिटी होती. त्याच्यामुळं आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आहे. मी इथं 1.5 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जास्त पाणी हवं असेल तर 2 ग्लास 2.5 ग्लास तुम्ही ओतू शकता. एवढ्या मसाल्यामध्ये 2.5 ग्लास पाण्याची आमटी सहज तयार होते. त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर ना एक छान उकळी येऊ द्यायची. उकळी आली की आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर 3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर ना थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची. तर तुम्ही बघू शकताय तर्रीदार झणझणीत अशी कटाच्या आमट्यासारखी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी.